Welcome to my channel Pallavi Kitchen. आज आपण बघणार आहोत बटर चिकन रेसिपी. अगदी कमी साहित्यात, जास्त तामझाम न करता झटपट होणारी बटर चिकन रेसिपी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे, एक चमचा धने पावडर, दोन अर्धा चमचा हळद, दोन चमचे आलं लसणाची पेस्ट, एक चमचा घरचा मसाला, एक चमचा बेगडी मिरची पावडर, चवीपुरतं मीठ घालून चार चमचे दही घालून अर्धा लिंबू पिळून चिकन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मसाले चिकनला लागतील आणि अर्धा तास रेस्टसाठी ठेवून द्यायचा आहे. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये एक चमचा बटर घालून घ्यायचं आहे. बटर व्यवस्थित वितळलं की त्यामध्ये आपण तीन मध्यम आकाराचे कांदे उभे कट करून घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे आहेत. कांदा कांद्याला हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकाल कांद्याला आपला हलकासा गुलाबी रंग आलेला आहे. तर त्यामध्ये दोन मध्यम आकाराचे टोमॅटो घालून घ्यायचे आहे. दोन हिरव्या मिरच्या तुकडे करून घातलेले आहे. थोडंसं मीठ घालून कांदा परतून घ्यायचा आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. चिकन आपलं मॅग्नेट झालेलं आहे. तुम्ही बघू शकाल अर्ध्या तासानंतर चिकन आपलं मॅग्नेट झालेलं आहे. कढईमध्ये दोन चमचे बटर घालून घ्यायचं आहे. मॅग्नेट केलेलं चिकन कढईत घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून थोडंसं पाणी घालून चिकन चिकन आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता चिकन आपलं अर्ध शिजत आलेलं आहे, शिजलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर, तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. वाटण चिकनमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चार चमचे तिळाची पेस्ट घालून घेतली आहे. तुमच्याकडे काजू पेस्ट असेल तर तुम्ही घालू शकता.
व्यवस्थित मिक्स करून मसाला आपला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. सात ते आठ मिनिटभर. सात ते आठ मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मसालाला व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये आपण अर्ध ग्लास पाणी घालून चिकन व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. एक चमचा बटर घालून थोडीशी कस्तुरी मेथी घालून मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी अर्धा कप पाणी घालून पुन्हा मिक्स करून झाकण ठेवून सात ते आठ मिनिटभर चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. सात ते आठ मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपलं चिकन किती व्यवस्थित असं शिजलेलं आहे. एक पीस तुम्हाला काढून दाखवते. बघू शकता चिकन आपलं मऊ असं शिजलेलं आहे. होती की नाही मग सोपी रेसिपी. चला मग लाईक सबस्क्राईब करा बरं, कमेंट करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर पल्लवी किचनला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thanks for watching. Video पाहिल्याबद्दल धन्यवाद.